नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काल जो 33 साईजचा आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवला होता युनिफॉर्मवरचा, त्याचा मोंढ्याच्या मापावरून बाही कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत. तर आपण दोन्ही मोंढे मोजून घेऊया. पाहू शकता 8.75 8.75 इंच दोन्ही मोंढे आलेले आहेत. आता आपल्याला ह्याच मापावरून बाही काढायची आहे. बाही काढण्यासाठी आपण कापड घेणार आहोत. आपल्याला जेवढं हवं आहे, आपल्याला हवं आहे 17.5 इंचाची बाही. 17.5 इंचाच्या बाहीसाठी आपण सर्वप्रथम आपल्या ब्लाऊज पीसाचा कपडा तयार करून घेऊ, कारण आपला ब्लाऊज पीस खूप कमी आहे, तर त्याला आपल्याला जोड द्यावे लागतील. तर हा आपला ब्लाऊज पीस आहे, हा साधारणतः 12 इंचाचा आहे. तर आपल्याला ह्याला बाकीचे सर्व जोड द्यावा लागणार आहे दोन्ही साईडने. हा आपला साडीतला थोडासा कापड आपण काढून घेतलेला होता, पीस कमी होय आहे म्हणून. तर ह्याच्या आपण ह्या दोन तुकड्यांचे 4 भाग करून घेणार आहोत. आता आपण याचे 4 भाग करून घेऊया. आणि हे 4 भाग दोन्ही बी बाहीच्या दोन्ही साईडला आपण जोडणार आहोत. अशा पद्धतीने आपण 4 तुकडे करून घेऊया. जर तुम्हाला बाहीला जोड देता येत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा, म्हणजेच कमी कापड असेल तर तुम्हाला बाहीला जोड देऊन अगदी व्यवस्थितपणे बाही तयार करता येईल. अशा पद्धतीने आपण हे 4 तुकडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपले जे ब्लाऊज पीसाचे तुकडे आहेत त्याच्या दोन्ही साईडला हे चारही तुकडे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता आपण हा ब्लाऊज पीसाचा कापड घेतलेला आहे, ह्याचे 2 तुकडे करून घेऊया. 12 इंचाचा हा आपला मोठा तुकडा आहे ब्लाऊज पीसासाठीचा, बाहीसाठीचा. ह्याला आपण दोन्ही साईडने जोड द्यायचे आहेत. जे आपण 4 तुकडे केलेले आहेत साडीतल्या कापडाचे, त्याचेच आपण हे तुकडे दोन्ही साईडला जोडून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाह्यांच्या कापडाला जोड द्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यावरती दाबशिलाई पण द्यायची. याच पद्धतीने आपण सर्व उरलेले तुकडे जे आहेत ते आपल्या बाहीला जोडून घेऊया. फक्त जोड देत असताना उलटं सोयसं होणार नाही याची काळजी घ्यायची आहे व्यवस्थितपणे आणि नंतरच जोड द्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा आपला बाहीचा कपडा पूर्ण तयार झालेला आहे. ह्याच्यावरती पण आपण दाबशिलाई देऊ.
आता आपला हा एका साईडचा बाहीसाठीचा तुकडा पूर्ण तयार झालेला आहे. दुसऱ्या साईडला पण ह्याच पद्धतीने आपल्याला जोड देऊन घ्यायचे आहेत. पाहू शकता 17.5 इंच बाही या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. 2.5 ते 3 इंचाचा एका साईडला जोड आपला बसलेला आहे. दुसऱ्या पण साईडला सेम पद्धतीने आपण जोड देऊन घेतलेले आहेत. आता आपण बाही तयार करून घेऊया अस्तरवरती. हा आपण अस्तर घेतलेला आहे, याच्या आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायच्या साईड आणि बाह्या तयार करून घ्यायच्या. दोन्ही पण बाह्यांचे सेम तुकडे आपण तयार करून घेऊया आणि नंतर बाही कटिंग कसं करायचं ते पाहूया. पिसामध्ये जर अस्तरमध्ये जर कोस असेल तर व्यवस्थितपणे कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून बाहीचा आकार दंडघेराच्या साईडला बिघडणार नाही. तर आता आपले हे दोन्ही पण अस्तर तयार झालेले आहेत. आता आपण बाही कटिंग कशी करायची ते पाहूया. दोन्ही तुकडे एकमेकांवर आपण ठेवले. आता ह्याची चार पदरी घडी करून घेऊया. आता हे दोन तुकडे एकमेकांवर आपण ठेवलेले आहेत. आता याची डबल फोल्ड घडी करून घेऊ आपण. व्यवस्थित कटिंग करायचे. याची आपण डबल फोल्ड घडी करूया. डबल फोल्ड घडी केली. आता आपल्या मोंढ्याचं जेवढं अंतर आलेलं आहे, जेवढी रुंदी तेवढीच याच्यावरती टाकायची. 8.75 इंच आपला मोंढा आलेला आहे. तर आपण आपल्या बाहीची उंची मोजून घेऊया मापाच्या ब्लाऊजची. पाहू शकता 4 इंच आपल्या मापाच्या ब्लाऊजची उंची आहे. तर आपण या ठिकाणी 5 इंच घेऊया. अर्धा इंच खालच्या साईडने शिलाई मार्जिन आणि वरच्या साईडने अर्धा इंच आणि 8.75 इंच रुंदी घेऊया. 8.75 इंच रुंदी ज्या ठिकाणी आपली संपली त्या ठिकाणी पण 5 इंचावर आपण मार्जिन करूया आणि बाहीचा आकार काढून घेऊया. दंडघेराची उंची आपण घेतलेली आहे 2.5 इंच. दंडघेराची उंची म्हणजे ज्या ठिकाणी आपलं 8.75 अंतर संपलं त्या ठिकाणून खालच्या साईडला. आता आपण दंडघेर टाकूया. दंडघेर म्हणजे आपल्या ब्लाऊजची जेवढी पण माया आहे तेवढी. आता ह्याचा आपण कटिंग करून घेऊ. आधी वरचा भाग कट करायचा, नंतर बाही उघडायची आणि खालचा भाग नंतर कट करायचा.
बाही उघडल्याच्या नंतरच आपला जो खालून गोलाकार दिलेला आहे आपण मच्छी कटचा, त्याला नंतरच कटिंग करायचं. ही गोष्ट फक्त लक्षामध्ये ठेवायची, जेणेकरून एकाच साईडच्या दोन्ही बाह्या आपल्या तयार होणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण बाही कटिंग पण करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या दोन्ही बाह्या आपल्या ब्लाऊज पिसावरती जोडून घ्यायच्या. सर्वप्रथम आपण समोरच्या साईडची बाही तयार करून घेऊ. उजव्या साईडची खोल भाग ब्लाऊज पिसावरती ठेवलेला आहे. ब्लाऊज पीस सरळ ठेवून आणि अर्धा इंचावर खालच्या साईडने शिलाई करायची. अर्धा इंचावर पूर्ण शिलाई करून घेऊन नंतर परत त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची. आता ह्याच्यावरती लगेचच आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई दिल्यामुळे आपला जो अस्तर आहे तो व्यवस्थितरित्या फोल्ड होतो. अशा पद्धतीने आता आपण खालच्या साईडला हा अस्तर फोल्ड करून त्याच्यावरती एक परत शिलाई देऊन घेऊया. याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण बाही तयार करायची आहे. फक्त सोयशा पिसावरती आपण खोल भाग समोरच्या साईडने ठेवला होता. दुसरी बाही तयार करत असताना सोयशा पिसावरती जो उंच भाग आहे बाहीचा तो ठेवायचा आणि सेम पद्धतीने बाही तयार करून घ्यायची. आता पूर्ण बाहीला आपण शिलाई करून घेऊया. अशा पद्धतीने ही आपली बाही तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण बाही तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला बाहीला जोड देऊन बाही तयार करता येत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी उपयुक्त माहिती मिळेल. तर आता आपली ही उजव्या साईडची बाही तयार झालेली आहे. व्यवस्थित संपूर्ण कटिंग करून घ्यायचं. आता ही तयार केलेली बाही आपल्या ब्लाऊजला जोडायची कशी आणि फिटिंग कशी करायची ते आपण उद्याच्या एपिसोडमध्ये बघूया. तसेच ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते पण मी उद्याच्या भागामध्ये दाखवणार आहे. पाहू शकता 17.5 इंचाची आपली ही बाही तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने दुसरी पण बाही आपल्याला तयार करून घ्यायची. 4.5 इंच, अर्धा इंच वरच्या साईडने शिलाई जोडण्यात आलं तर 4.5 इंचाची बाही आपली ही तयार होते. पाहू शकता सेम पद्धतीने आपण हा कापड ठेवलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी पण बाही तयार करून घेणार आहोत. फक्त खोलगट भाग आपल्याकडून आणि उंच भाग समोरून. तर आपल्या ह्या दोन्ही पण बाह्या आता तयार झालेल्या आहेत. ह्या बाह्या जोडून ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ते आपण उद्याच्या भागामध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद.